नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारसाई या शाळेचे आम्ही पाचवीचे विद्यार्थी. इयत्ता पाचवीच्या बालभारती या पाठ्यपुस्तकातील बंडूची इजार हे नाट्य आम्ही सादर करीत आहोत. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी पुन्हा घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंग, काठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे व स्वतःसाठी एक इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला.
अरे रे रे रे, इजार जरा लांब झाली, चांगलीच चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
आओ, सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनायचं आणि त्याच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ सुद्धा होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
घेऊ तिकडे तुझी इजार,
इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलं या.
आई इजार एका कोनाड्यात फेकते. बंडू हिरमसा होऊन शेताकडे जातो. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजाराचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये?
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
इजार ही कसली पोरावर एवढा राब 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 राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजाराचे पाय कापतो, दोन दोन टाके घालतो.
आ?
आ?
मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
अगं बया, मी पण इजार चार बोट कापली. आणि मी पण.
धन्यवाद.
धन्यवाद.